WARUD शहरातील मागील एक वर्षाच्या कालावधीपासून तहसील कार्यालयामध्ये चाललेला मनमानी कारभार व वेळेवर कार्यालयात उपस्थित न राहणे, अनियमितपणा तसेच कार्यालयीन वेळेमध्ये मद्यप्राशन करून तहसीलची प्रतिमा जनसामान्यात मलिन करणे, संगणक प्रणाली चोरीला जाणे, डिझेलसाठी पैशाची मागणी करणे इत्यादी प्रकाराला नवनियुक्त तहसीलदार आळा घालून एक चांगले व शिस्तप्रिय शासन देऊन सर्वसामान्य जनतेच्या मनात विश्वास संपादन करतील काय हे येणारा काळच ठरवेल. सविस्तर वृत्तानुसार 6 महिन्याआधी सेवानिवृत्त झालेले तहसीलदार किशोर गावंडे यांच्यानंतर निराधार झालेली तहसील एका सक्षम अधिकाऱ्याच्या प्रतीक्षेत असताना आज तहसीलदार येतील उद्या येतील या प्रतीक्षेत असताना मधल्या काळामध्ये उपोषण, आंदोलन, निवासी नायब तहसीलदारांचे कारनामे, उपविभागीय अधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखविणे, दस्तावेज गहाळ होणे यांना त्या कारणाने तहसील कार्यालय सतत चर्चेमध्ये राहायचे. त्यामुळे या गोष्टीला नवनियुक्त तहसीलदारांना आळा बसेल व सर्वसामान्य जनतेला न्याय मिळून त्यांचे काम वेळेवर होतील अशी अपेक्षा तालुक्यातील जनता बाळगून आहे. रुपेश पांडे, Vidarbha news, WARUD.